साई खायची का? साई दुधावरची साई, साई खायची का? हा, चल ना मग खायला, चल मग उठ. आवडते ना तुला साई? हा चल की मग, तू आईकडे साई वाचतंय का पातेलं? चल उठ, चल पटकन. चल बघ आई बोलवती, चल साई खायला बॅ. चल उठ, बोलव रे, रुसलंय ते. उठ की साई खाय चल. नाही खायची का साई? खायला एवढं आवडणारी गोष्ट आहे तुझी आणि तू नाही म्हणतोय. काय झालं बाब्या? हा बबडी रुसलाय का बाबावर? अरे कशामुळं? सकाळी घेऊन गेलो नाही म्हणून, खाली घेऊन गेलो नाही म्हणून का बबी? हर बाळा, बरं बरं आता घेऊन जातो की. चल मग साई खाऊन घे चल. काय तुझे नाटकं बघून घ्यायचे बाबड्यान, काय माणूस आहेस तू? एवढे कसे नखरे अंगात घुसले काय माहिती त्याच्या. दुसरे मांजरं आहेतच की. चल उठ. अरे काय काय सुद्धा बोललो नाही त्याला अजून. बरं चल घेऊन जातो, चल खाली घेऊन जातो ना बाब्या. हां मग अगोदर एक काम कर, साई खा दुधाची, हां मग खाली घेऊन जातो. उठ चल, चल उठ रे बाळा. <laughs> काय करायचं बघितलं का, असं नाटकं करतो हा. काय करायचं हे पोरग बघा. शंभू चल खाली जायचं, चल रे उठ उठ, चल ना साई खा आणि मग चल जाऊ आपण. तुझ्या आवडीची ना तो आई आई बोलवती, जा चल उठ चल. हे बोलव रे ह्याला
Babdya
बब्या, जा आई बोलव, चल चल साई खायला बोल. हां चल बोल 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 त्याला,
ये चल.
चल साई खायला चलू. ते बघ बरं मी म्हणतोय म्हणून नको, तुझी आई म्हणते म्हणून. चल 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 साई खायला उठ. हा चल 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 चल, ती बोलवते की तुझी आई बोलवते, चल
कुठे माझी सोनू पोग?
चल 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 चल. माझ्यावर रुस बाबा, काय प्रॉब्लेम नाही तिच्याकडे, चल.
आला का बबी?
नाही येत तुझं पण ऐका ना आज ते.
गार्डन मध्ये
त्याला खाली घेऊन गेलो नाही ना सकाळी, रागावलंय ते. बबड्या, हे बबड्या, बबी, ए बाळा, बबी, ए राजा, चल ना, चल चल चल. बरं ठीक आहे, एक काम कर, तुला नको खाऊ, बरं खाली चल, चल खाली. हा चल चल, मी चाललो बघ मग, बघ मी चाललो, चल चाललो मी, चला.
तू थांब, तुझं कायमच आहे ते, तुला जायचंच असते सकाळ संध्याकाळ दुपार 3 टाईम गोळ्या घेतल्यासारखं. चल रे ए राजा शंभू, तुझ्यामुळे आहे ना तुला सांगतो मी, त्याला घेऊन जात नाही मी. साऱ्यात जास्त खाली तर हे फिरायला लागले आता सध्या,
त्याचं फिरतच बाहेर असतात घरात नसतात.
आणि त्याच्यामुळे हे रुसलंय ना माझ्या. काय कोणा कोणाला म्हणवाव, रुसवा काढावं लागन पोराचा. बब्या चल चल,
काय शंभू, काय शंभू, जायचं जायचं का ना, जायचं का?
बघ आता बाहेर निघाला बघ बघ.
कांगारू इथं इथं आहे, हे बघ इथं आहे, इथं आहे, मी गडी उघडी दाखवते ये.
बबे Babdya चल, हा नेतो तुला, नेतो खाली नेतो. वर उगाच चिडचिड कर,
छंत देऊ का घालायला तुला छंत?
चिडू नको चिडू नको, चल घेऊन जातो तुला खाली बाळा मी.
अरे भुंगा भुंगा
चाललं गाड्या, चल जाऊ बाळा. Babdya आलो बा, आताशी जवळ आलो बो प्रेमाने.
भुंगा बना काय ग?
ये इथे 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 चल. लाड करावं लागतात बाबा, काय खरंय नाही त्याचं राग येतो पोरांना, रुसतंय मांजरं थोडी येते. ते कसं डान्स करतंय मागच्या पायाने, ते डान्स. आ अवघड असते, सांभाळावं लागते लेकरांना व्यवस्थित, है ना Babdya?
सगळं कळतं आमच्या पोरांना.
सारं कळतं ह्याला, हे हुशार पोरं येत असतील बाबा. हे रसवा काढावा लागतोय त्याचा. हा झोप झोप. अरे बापरे, मी काय केलंय बाबा? ते बघ ते बघ, ये ये. अरे काय करतोय Babdya? चल ये ये इथं, चल ये ये ये, लाड करतो, चल ये ये, लाड करतो. तो ते आयो आयो करते आतमध्ये Babdya. बस का बाबा आता गेला वाटतं रुसवा. रसाई खायला नको काय नको, रागात काय पण करते ते. राग आला बाऊला काय करते माझे मला त्याची त्यालाच माहिती बरं का. ते मागं फिरते नुसतं माझ्या. बबी काय करतो रे बाळा तू? चल ये ये हे बाळा. गेला रुसवा, गेला आता रुसवा गेला, रुसवा गेला बाळाचा, है ना बबी? चल ये इकडे, चल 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 ये. हा हा बस बस आता बस. खेळायला देऊ का बाबा तुला? खेळायला देऊ? अरे खेळायला देऊ? ओ हे काय नाटक आहेत आता यसली?